माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेनुसार ठाणे महानगरपालिका क्षेत्रात सुरू असलेल्या सर्वकष स्वच्छता मोहिमेत शनिवारी दिवा प्रभाग समिती क्षेत्रामध्ये साफसफाई करण्यात आली. मुख्य रस्ते, पदपथ, अंतर्गत रस्ते, नाले यांची सफाई करण्यात आली. महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे महानगरपालिका क्षेत्रात सुरू असलेल्या या मोहिमेमध्ये रस्ते साफ करणे, पाण्याने धुणे, पदपथ सफाई, रस्ते दुभाजक स्वच्छ करणे, नाले सफाई, उद्यान सफाई यांचा समावेश आहे. या मोहिमेअंतर्गत दिवा प्रभाग समिती कार्यक्षेत्रात आयोजित केलेल्या सर्वकष स्वच्छता अभियानास स्थानिक नागरिक व लोकप्रतिनिधी यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या मोहिमेत सफाई कर्मचाऱ्यांसोबत माजी नगरसेवक शैलेश पाटील, दर्शना म्हात्रे, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदापुरे, तुषार पवार, मनीष जोशी, उपनगर अभियंता विकास ढोले, उपनगर अभियंता कार्यशाळा गुणवंत झांबरे, सहाय्यक आयुक्त अक्षय गुडदे, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान तसेच महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी येथे सहभागी झाले होते. दिवा शिळरस्ता, आगासन रस्ता इत्यादी परिसरामध्ये साफसफाईला सुरुवात करण्यात आली. मुख्य रस्ते, पदपथ झाडून पाण्याने स्वच्छ करण्यात आले. रस्त्यावरील दुभाजक स्क्रबरच्या साहाय्याने घासून नंतर पाण्याच्या फवारणीने स्वच्छ धुण्यात आले. परिसरातील रस्त्यांबरोबरच लहान मोठे नालेही स्वच्छ करण्यात येत आहेत. या स्वच्छता मोहिमेत पालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दातिवली तलावाच्या कामाची पाहणी केली. त्या परिसरात टाकल्या जाणाऱ्या कचऱ्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी सूचना अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी केली आहे.